छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या मनपा प्रियदर्शनी विद्यालय येथे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे, शिक्षण अधिकारी भारत तिंगोटे आणि मुख्याध्यापक संजीव सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली उन्हाळा शिबिराचा दररोज नवीन नवीन उपक्रम या शिबिरात घेण्यात येत आहे.
भारताचं चंद्रयान 3 आणि आदित्य L1 मिशनमुळे मुलांमध्ये खगोलशास्त्राची आवड निर्माण झाली. ही आवड पुढे नेण्यासाठी मनपा प्रियदर्शनी विद्यालयामध्ये सुरू असलेल्या उन्हाळी शिबिरमध्ये मुख्याध्यापक संजय सोनार, पालक अधिकारी मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडल यांच्या पुढाकारानं गुरुवारी शुक्रवारी 18 ते 19 एप्रिल रोजी प्रियदर्शनी केंद्र अंतर्गत गारखेडा उस्मानपुरा या शाळेतील ज्युनियर KG इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी 3D तारांगण शो आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाचा उद्देश अंतराळ आणि ग्रहांच्या अभ्यासाविषयी अनाकलनीय प्रश्नांचा शोध घेणे हा होता. हा उपक्रम छत्रपती संभाजीनगर येथील नवेद शेख यांची संस्था कॉस्मॉस डोम प्लॅनेटेरियमतर्फे आयोजित करण्यात आला होता. ही संस्था महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मागच्या 5 वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहे. कॉस्मॉस डोम प्लॅनेटेरियम टीमने तारांगण विज्ञान म्हणजे काय हे समजून सांगितले आणि प्रशिक्षण 3D तंत्रज्ञानात विकसित केले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.